नॅशनल 965 नंबर हायवेमध्ये जाणाऱ्या जमिनीचा योग्य मोबदला मिळण्यासाठी गुरसाळे, कवठळी, आडीव, देगाव, शिरढोण या शेतकऱ्यांनी पंढरपूर प्रांताधिकारी यांना दिले लेखी अर्ज. मोहोळ ते आळंदी पालखी NH 965 मार्गाच्या बायपासमध्ये देगाव, आडीव, गुरसाळे, शिरढोण, कवठळी या गावच्या जमिनी मोठ्या प्रमाणात जात आहेत. काही शेतकऱ्यांच्या संपूर्ण जमिनी या रोडमध्ये जात आहेत. सदर बायपासमधील पूर्णपणे 14 किलोमीटर अंतरामध्ये संपूर्ण जमिनी या बागायती आहेत. त्यामुळे सदर बायपासमधील जागेचा दर हा हायवे लगतच्या जमिनीपेक्षा जास्त असायला पाहिजे, कारण या सर्व जमिनी पंढरपूर जवळ क्षेत्रामध्ये मोडत आहेत. परंतु याचा विचार हा शासन दरबारी होतोय असे शेतकऱ्यांना वाटत नाही. जर समजा आमच्या या बाधित होणाऱ्या जमिनीस कमीत कमी 1250 प्रति चौरस मीटर दर हा मिळाला पाहिजे, अन्यथा शेतकरी पुढील काळामध्ये आंदोलन, उपोषण या प्रकारचा मार्ग अवलंबणार आहेत. पाहूया येथील स्थानिक शेतकऱ्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत.
या ठिकाणी मोहोळ पंढरपूर आळंदी पालखी महामार्गासाठी आमच्या सर्व शेतकरी बांधवांच्या जमिनी या ठिकाणी भूसंपादित होत आहेत. तरी आमची या प्रशासनाला एवढीच मागणी आहे की या भूसंपादन होणाऱ्या जमिनीमध्ये दुजाभाव केला जाऊ नये. जो काही दर मिळणार आहे तो आता सध्या जो रस्त्याच्या बाजूला असणाऱ्या जमिनींना दिला जातोय तोच दर ज्या आतल्या बाजूने बायपास काढण्यात आलेला आहे त्या देखील लोकांना तोच दर मिळाला गेला पाहिजे. कारण या अगोदर आम्हा लोकांना कोणालाही कल्पना नव्हती की आमच्या शेतामधून हा बायपास जाणार आहे. त्यामुळं हे सर्व आमचं जे क्षेत्र होतं ते बागायती क्षेत्र होतं, तर पूर्णपणे आमचं हे नुकसान होत आहे. आणि शासनाचं म्हणणं असं येतं की रस्त्याच्या बाजूला असणाऱ्या जमिनीला वेगळा दर आणि बायपास होणाऱ्या जमिनीला वेगळा दर आहे, परंतु आम्ही हे कदापि मान्य करणार नाही. आणि जर आमच्या विरोधात या ठिकाणी शासनानं जर भूमिका घेतली तर या विरोधात आम्ही या भागातील सर्व शेतकरी वेगळ्या पद्धतीनं तीव्र अशा स्वरूपाचं आंदोलन करील, एवढं या ठिकाणी सांगतो.